चौथ्या दिवशी केला शिंगार, आले तानाजी हो मामा शेलार. असे शिवाजीला शोभे सरदार, जुबाळा जुरे जू.
जुन्या गाण्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची गाणी आहेत. बारसं म्हटलं, मुलाचं बारसं, नाव ठेवण्याचा बारशाचा कार्यक्रम असतो. त्या बारशाच्या कार्यक्रमाला पाळणा म्हटला जातो. वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे म्हटले जातात. असाच एक पाळणा आपण त्यांच्याकडून ऐकणार आहोत.
पहिल्या दिवशी राजे दरबारी, आला वंशाला असा केतरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी न जुबाळा जुजू रे जू. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जुबाळा जुजू रे जू. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरस नानाये परी. नाहू घालते दासी सुंदरी, जुबाळा जुजू रे जू. नाहू घालती दासी सुंदरी, जुबाळा जुजू रे जू. तिसऱ्या दिवशी वाजेला घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. ओटा बायानो शिंटवडा वाटा, जुबाळा जुरे जू. ओटा बायानो शिंटवडा वाटा, जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी केला शिंगार, आले तानाजी हो मामा शेलार. असे शिवाजीला शोभे सरदार, जुबाळा जुरे जू. असे शिवाजीला शोभे सरदार, जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य जिजाबाई धावून आली. जे प्राप्ती राजाला दिली न जुबाळा जुजू रे जू. जे प्राप्ती राजाला दिली न जुबाळा जुजू रे जू. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडलिक मोत्याच्या माळा. गंध केशरी कंपाळी टिळा न जुबाळा जुजू रे जू. गंध केशरी कंपाळी टिळा व जुबाळा जुजू रे जू. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मेला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा न जुबाळा जुजू रे जू. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा न जुबाळा जुजू रे जू. आठव्या दिवशी आठवा थाट, पाहून सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवी तो पटान जुबाळा जुजू रे जू. हाती तलवार फिरवी तो पटा, जुबाळा जुजू रे जू.
नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जशा गुंपिल्यात मोत्याच्या तारा, जिजाबाईच्या पोटी जन्मेला हिरा, त्याच्याच रूपाचा प्रकाश सारा न जुबाळा जुजू रे जू. त्याच्याच रूपाचा प्रकाश सारा जुबाळा जुजू रे जू. दहाव्या दिवशी करोनी जीन, निळ्या घोड्यावरी रेशमी गुण, फोटो काढावे वरती बैसून जुबाळा जुजू रे जू. फोटो काढावे वरती बैसून जुबाळा जुजू रे जू. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहून सेनापती बाळाला दंग, पाची हात्यारे राजाच्या संग जुबाळा जुजू रे जू. पाची हात्यारे राजाच्या संग जुबाळा जुजू रे जू. 12व्या दिवशी बोलला माळी, केली आरस लावून केळी, नाव शिवाजी ऐका मंडळी जुबाळा जुजू रे जू. नाव शिवाजी ऐका मंडळी जुबाळा जुजू रे जू.